पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नागपूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिवीगाळ केल्याच्या क्षुल्लक कारणावरून मित्रांना आपल्या जीवलग मित्राची धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली आहे. पारडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली असून मोहन उर्फ बबलू मिश्रा असं मृतकाचं नाव आहे. तर मुख्य आरोपी अभिषेक कांबळे यांच्यासह तीन आरोपींना पारडी पोलिसांनी अटक केली आहे. मोहन उर्फ बबलू मिश्रा आणि अभिषेक कांबळे हे एकाच परिसरात राहत असून चांगले मित्र आहेत. त्यांच्यासोबत तीन मित्र होते. सर्वजण एकमेकांच्या ओळख परिचयातील आहेत. पारडी पोलीस स्टेशन हद्दीत स्वागत नगर परिसरात रात्रीच्या सुमारास मोहन उर्फ बबलू मिश्रा आणि आरोपी अभिषेक कांबळे यांनी तीन मित्रांसोबत बसले होते. यावेळी शिवीगाळ केल्याच्या कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला जात आरोपी अभिषेक कांबळे याने मोहन उर्फ बबलू मिश्रा याच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. यात यावेळी रक्तस्राव होऊन मोहन उर्फ बबलू मिश्राचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी यामध्ये चार आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. अभिषेक कांबळे यांच्यावर यापूर्वी मारण्याचे गंभीर गुन्हे दाखल होते. तो मागील एक वर्षापासून पुण्यात एका कंपनीत काम करत होता. तिथे एक महिन्याचा ब्रेक असल्यामुळे तो नागपुरात आला होता. या दरम्यान मृतक मोहनने त्याला डिवचलं आणि यात शिवीगाळ केले दिल्यावरून वाद झाला आणि हा वाद विकोपाला जाऊन ही घटना घडली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.